उच्च व प्राथमिक शाळा रोठा यांचे घवघवीत यश. तालुकास्तरीय क्रीडा व सांस्कृतिक महोत्सव वर्धा येथे मिळवला प्रथम क्रमांक. दिनांक 10 व 11 जानेवारी 2025 रोजी बोरगाव येथे तालुकास्तरीय क्रीडा व सांस्कृतिक महोत्सव अत्यंत उत्साहात पार पडला. या प्रस्तुत महोत्सवाचे उद्घाटन नामदार पंकज भोयर, राज्यमंत्री शालेय शिक्षण यांच्या हस्ते झाले. या प्रसंगी मुख्य अतिथी म्हणून नीतू गावंडे, शिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद वर्धा, डॉक्टर धर्मापाल कुमरे, गट शिक्षण अधिकारी पंचायत समिती वर्धा, चरणदास चारवे, जया परमार, चेतना भुते, विस्तार अधिकारी पंचायत समिती वर्धा व इतर अधिकारी उपस्थित होते. क्रीडा व सांस्कृतिक महोत्सवातील विजेत्या संघातील खेळाडूंना दिनांक 11 जानेवारी 2025 रोजी ट्रॉफी व प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले. तालुकास्तरीय क्रीडा व सांस्कृतिक महोत्सवात जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा रोठा शाळेचे यश आले ते असे की एक कबड्डी मुले प्राथमिक गट प्रथम क्रमांक, जिल्हा स्तरासाठी पात्र. खो खो मुली उच्च प्राथमिक गट द्वितीय क्रमांक, तालुका स्तरावर उपविजेता आणि विजेत्या खेळाडूंनी विजयाचे श्रेय समस्त रोठावासीय, शाळा समिती, मुख्याध्यापिका, शिक्षिका व शिक्षक यांना दिले. Bureau reporter Amol Thackeray, Navswarajya news प्रतिनिधी, वर्धा.
तंत्रज्ञानाचं युग म्हणतो आपण, संगणकाचं युग म्हणतो आणि आपला देश हा अगदी जगामध्ये, जगासमोर अगदी खूप असा म्हणजे विकसनशील जरी आहे तरी खूप चांगला असा प्रगत राष्ट्र म्हणून आज पुढे आलेला आहे. त्यामुळे आपल्या विद्यार्थ्यांना खूप साऱ्या संधी आहे पुढे. म्हणजे केवळ एकच एक क्षेत्र आणि तेच ते हे न होता खूप वेगवेगळ्या पद्धतीचे.
सर, आपण काय सांगाल आपल्या मुलांना पारितोषिक मिळाल्याबद्दल?
सर्व मुलांनी आणि विद्यार्थी, शिक्षक, शिक्षिका, मुख्याध्यापक आणि पालकांच्या सहकार्यामुळं आज आपल्या मुलांनी तालुका स्तरावर प्रथम क्रमांक मिळाला आहे आणि सर्वांचे मनपूर्वक अभिनंदन आणि पुढील स्पर्धेसाठी शुभेच्छा.
वैयक्तिकमध्ये ड गट विजयी शाळा आहे धोत्रा कासार, अंशुमान सोनुले.
Thank you.
बुद्धिबळांतर्गत विजेती शाळा आहे धोत्रा कासार, अंशुमान सोनुले. मी सन्मान बेलगावच्या
तुम्हाला पारितोषिक मिळून कसं वाटलं?
आम्हाला पारितोषिक मिळून आनंद झाला.
सन्मान्य मंचाच्या वतीने हा पुरस्कार स्वीकारावा.
हा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.